नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राऊत, kavya krushi कसालमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भात झोडणी मशीन. आता ही मशीन जी आपण पाहताय ही मशीन पेट्रोलवर किंवा इलेक्ट्रिसिटीच्या मोटरवर चालते. या मशीनच्या साहाय्याने आपण शेतकरी भात कापल्यानंतर भात झोडणे, वारवण्याची सर्व कामे या मशीनद्वारे करू शकतात आणि या मशीनला शासनाचे पन्नास टक्के अनुदान देखील असल्याने शेतकऱ्यालाही सहजरित्या मशीन हाताळता येणार आहे. ही मशीन बघू शकता तुम्ही किती हाताळ हँडलिंगसाठी किती सहजरित्या करता येते. म्हणजे दोन माणसं बांबूच्या साहाय्याने शेतात नेऊन आपल्या शेतावर बांधावरती कुठे पण भात झोडून फक्त वारवलेलं भात घरी आणू शकतात व तिथे राहणारा जो गवत राहतं ते तिथे शेतात ठेवू शकतात. हे जे आता मशीन वापरतायत ते आपले तळगावचे प्रगतशील शेतकरी महेश परब आणि त्यांच्यासोबत आमच्या kavya krushi सेवा केंद्राचे शुभम परब हे त्यांना मशीन कशी हाताळायची याची माहिती देत आहेत. मशीन बघा, बघू शकता तुम्ही, मशीनला ह्या साईडने आपण भात टाकल्यानंतर समोर साईडने फक्त गवत बाहेर पडतंय. गवत पूर्णपणे मोडून, म्हणजे आपण सरला मोडतो त्याप्रमाणे मोडून बाहेर पडतंय व भात एका साईडला वारेवून व्यवस्थितरित्या भांड्यामध्ये पडत आहे. ही मशीन आता सध्या पेट्रोल ऑपरेटेड इंजिनवर चालत आहे, पण तुम्ही ही इलेक्ट्रिसिटीच्या मोटरवर देखील वापरून आपल्या शेतातली कामं जिथे लाईटची सोय आहे अशा ठिकाणी तुम्ही इलेक्ट्रिसिटीवर वापरून तुम्ही भात जोडणीचं काम करू शकता. त्याच्या साहाय्याने खूप कमी वेळात जास्त काम होतं व कमी कष्टाचं काम, म्हणजे मजुरांची जी समस्या आहे ह्याच्यावर मोठा तोडगा ह्या मशीनद्वारे निघणार आहे. बघू शकता ह्याच्यातनं छोटं भुसकाट वगैरे एका साईडला पडत आहे, समोर साईडला उडत आहे. साईडला लावलेल्या बकेटमध्ये तुम्हाला भात पूर्णपणे वारेवून एकदम क्लीन भात ह्या बकेटमध्ये पडत आहे. पहा किती स्वच्छ आणि भात ह्यामध्ये जमा होत आहे.